महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने आज अतिशय अद्ययावत असं विश्रांती गृहाचं लोकार्पण मी केलं प्रसंगी उपस्थित परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरजी आमचे वित्त व नियोजन आणखी कामगार आणि काय काय आहे तुमच्याकडे ते सर्व मंत्री आमचे आशिष जयस्वाल इकडे संजय निरुपम भीमनवारजी सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व एस टीचे अधिकारी कर्मचारी मला आज अभि आनंद आहे की वाढदिवसाचं माझे औचित्य साधून अनेक उपक्रम लोकाभिमुख या ठिकाणी सुरू होत आहे सकाळपासूनच कार्यक्रम सुरू झाले आणि प्रत्येक कार्यक्रम का हा सर्वसामान्याच्या जीवनामध्ये काही ना काही मदत करणार आहे याचं मला समाधान आहे कारण मी एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष काम केलं सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आणि सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी त्याच्या जीवनात सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस आणण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आम्ही कार्यरत राहिलो माझ्या लाडक्या बहिणी अडीच कोटी लाडक्या बहिणींना लाडक्या भावाची आपली काय म्हणतो त्याला लाडकी भाऊबीज म्हणू होवाळणी म्हणू रक्षाबंधन म्हणू हे देण्याचं भाग्य मला मिळालं माझ्यासोबत देवेंद्रजी अजित दादा या सर्वांनी साथ दिली आणि मग लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी इतर योजना आम्ही केल्या त्याचंही मला समाधान आहे आणि म्हणून या अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती आपण सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिली की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच दोनशे बत्तीस आमदार आले नव्हते ते आपण दिले आणि त्यामुळे त्याचाही आनंद आहे आणि समाधान आहे मी एकदा असं आसा मुख्यमंत्री असताना इकडे एका कार्यक्रमाला का आलो होतो आणि अचानक माझ्या मनात एक विषय आला मी हे ड्रायव्हर आणि कंडक्टर जे आपले स्टाफ आहे तो त्यांचं रेस्टरूम कुठे आहे मी विचारलं तर रेस्टरूम वेळे वरती आहे मग मी रेस्टरूम मध्ये गेलो तिकडे बघितलं टॉयलेट बाथरूम स्वच्छ नव्हते सगळे असे मध्ये मध्ये कपडे लव लटकवले होते खाली अशा शतरंजात टाकल्या होत्या जमिनीवर आणि असे आपले लोक झोपत होते मला वाटतं त्या त्यावेळेस कोण कुसेकर का कोण कुसेकर होते पराग जैन आणि कुसेकर होते त्यानं मी सांगितलं गरम पाणी नव्हतं आणि ए सी बी सी तर काहीच नव्हती गरममध्ये पूर्ण एवढी गर्मी आणि त्याच्यामध्ये हे आपले एस टी ड्रायव्हर कंडक्टर तिथे थांबणार थंड पाण्याने आंघोळ करणार मी पराग जैन आणि कुसेकरांना विचारलं तुम्ही कुठल्या पाण्याने आंघोळ करता थंड पाण्याने का गरम पाण्याने बोले गरम पाण्याचा शॉवर असतो मी बोल इथं काय हे माणसं नाहीत का मी बोल ताबडतोब हे सगळं मला बदलून पाहिजे आणि या सगळ्या रेस्टरूममध्ये एअर कंडिशन रूम पाहिजे आणि आता ते त्यांनी ते बंगबेड केलेले आहेत शंभर लोक तिथे एअर कंडिशन मध्ये विश्रांतीगृहात विश्रांती करू शकतात विश्रांती अशा प्रकारचं चांगलं विश्रांतीगृह झालं टॉयलेट बाथरूम चांगले आहेत फक्त त्याची स्वच्छता भीमनवार्जी आणि आपण महाजन ती स्वच्छता नीट नेटकी टाप टे आपलं घर कसं आपण स्वच्छ ठेवतो तसं तुम्ही आउटसोर्सिंग करा पण स्वच्छ सगळं ठेवा आता परिवहन के, मंत्री झाल्यानंतर प्रताप सरनाईक पण इकडे आले त्यांनी पाहिलं त्यांनाही माहित होत की हे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना काय पाहिजे आणि मग ते आता बघितलं मी उद्घाटन के केलं अतिशय समाधान वाटलं मला वाटतं भीमनवारजी आणि मंत्रीजी हे महाराष्ट्रामध्ये हे मॉडेल सगळीकडे आपण रेप्लिकेट करा हेच मॉडेल सगळीकडे ठेवा कारण शेवटी ड्रायवर गाडी चालवतो कंडक्टर त्याच्याबरोबर असतो त्याला जो काही ताण असतो त्याला जेव्हा विश्रांती मिळते तेव्हा शांतपणे घरी जरी एअर कंडिशन नसला तरी इथं कंडिशन मात्र सरकारने देण्याचं काम तुम्हाला केलेलं आहे आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे चांगल्या सेवेची तुम्ही लोकांची सेवा म्हणजे प्रवाशांची सेवा हीच आपली ईश्वर सेवा आहे आणि म्हणून यशती म्हणजे काय ही लालपरी गावागावात जाते जिथं रस्ता तिथं एस टी गाव तिथं एस टी आता ही खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाची लाईफ लाईन आहे आता तर आपले इलेक्ट्रिक व्हेकल येत आहेत पाच हजार गाड्या येत आहेत दरवर्षी काहीतरी येणार आहेत याच्यामध्ये वाढ होत राहणार आहे एस टीचा नक्षा पूर्ण चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे आणि म्हणून मी मला आहे जेव्हा तुमचे डेपो मध्ये खूप खड्डे होते पावसामध्ये पाण्यात चिखल चिखल लोकांच्या अंगावर उडायचा तेव्हा मी एम आय डी सीचे मंत्री उद्योग मंत्री उदय सामंत यांना सांगितलं अरे तुमचं डिपार्टमेंट नसलं तरी सुद्धा शेवटी आपली जिम्मेदारी आहे की प्रवाशांना चांगली सेवा देणं आणि या ड्रायव्हर कंडक्टरना देखील त्या ठिकाणी चांगल्या सुविधा देणं त्यांनी लगेच पाचशे कोटी रुपये ताबडतोब त्यावेळेस एस टीकडे वर्ग केले आणि आता डेपोचं जे आहे खाल तर डेपोचा ते कॉन्क्रीटीकरणाचं काम सगळीकडे सुरू आहे आणि मला त्याचाही समाधान आहे शेवटी आता मी मंत्री महोदयानं सांगितलेलं आहे मला जे डेपो आहे हे डेपो अतिशय अद्ययावत पाहिजेत जसं आपण एअरपोर्ट मध्ये जातो तसा आपला बसपोर्ट झाला पाहिजे आणि लोकांना वाटलं पाहिजे आम्ही कुठं आलो आहे अरे एअरपोर्ट आहे का बसपोर्ट आहे पण हे आता याच्यामध्ये देखील आपण काम करा आणि या संपूर्ण एस टीच जे चेहरा मुर आहे ही गरीबाची एस टी आहे गोरगरीब प्रवास करता त्याच्यामध्ये अरे आपलं सरकार कुणासाठी गोर आहे मग गोरगरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचं चा, काम कुणाचं आहे आपलं आहे आणि म्हणून तुम्ही एक ते कॅशलेस हॉस्पिटल जसं आपण केलेलं आहे तसं देखील तुम्ही इथं आरोग्य मंत्री पण आहे कॅशलेस हॉस्पिटल प्रत्येक डेपो जर केलं तर मला वाटत प्रवाशांना तिथल्या गावातल्या लोकांना एक चांगली सुविधा मिळेल आरोग्य चांगलं राहील त्यांचं आणि आपण जसं बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबई राज्यभरात केला त्याची व्याप्ती मंत्री महोदय अजून वाढवायची आपल्याला आणि चांगलं त्याच्यामध्ये आणखी अपग्रेडेशन करायचं आहे पीएच सी च अपग्रेडेशन करायचं आहे स्मार्ट पीएचसी सी करायची आहे आरोग्य सुविधा चांगल्या द्यायच्या आणि परिवहन सेवा देखील आपल्याला फाय स्टार करायची आहे फाय स्टार परिवहन सेवा ही ज्या दिवशी एक एक डेपो डेपो आपण घ्याल तो डेव्हलप करा तुमच्या एस टीला पैसे मिळतील त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळेल पब्लिकला त्याचा फायदा होईल स्वच्छता राहील त्या ठिकाणी हो नी, नीट नेटकटिपणा टिप येईल आणि प्रवासी आपले सुखावतील आणि म्हणून मी परिवहन मंत्र्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो त्यांनी सांगितल्यानंतर डेपोला विजिट चालू केल्या डेपोची काय परिस्थिती ते पाहिले त्या तिथली वस्तुस्थिती पाहिली शेवटी ऑफिसमध्ये बसून तुम्हाला काही कळणार नाही तुम्हाला प्रत्यक्ष फिल्डवर गेलं पाहिजे म्हणून मी सगळ्या मंत्र्यांना सांगितलं आरोग्य मंत्री देखील हॉस्पिटलला त्यांनी दिली आमच्या आशिष जयस्वाल यांनी त्यांच्या खात्यातल्या विभागाला भेट दिली सर्व मंत्री प्रत्येकाच्या आपल्या आपल्या विभागाप्रमाणे थेट जनतेमध्ये जात आहेत आणि तिथल्या गैरसोय पाहतायत हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आज तुम्हाला एक चांगला उपक्रम तुम्ही सुरू शुब, उद्घाटन झालंय आणि दुसरा आपण सुरू करताय याबद्दल खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र साहेबाच्या शुभदिनी आम्हाला तुमचा